नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे
राखीपोर्णिमा, कवयित्री लक्ष्मी हुले. श्रावण महिना रक्षाबंधनाचा, बहीण भावाच्या गोड नात्याचा. श्रावण महिना रक्षाबंधनाचा, बहीण भावाच्या गोड नात्याचा. गोड गोड आठवणी बालपणीच्या, गोड गोड आठवणी बालपणीच्या, प्रेमाच्या, हक्काच्या आणि भांडणाच्या. झालोय आता जरी मोठे तरी कौतुक सुळे होतात एकमेकांचे. झालोय आता जरी मोठे तरी कौतुक सुळे होतात एकमेकांचे. असेच असेल नाते कायमचे, जरी कितीही आली संकटे. असेच असेल नाते कायमचे, जरी कितीही आली संकटे. राखी नसते एक फक्त विणलेला धागा, राखी नसते एक फक्त विणलेला धागा. संस्कृतीचा सल्ला आहे प्रेमाने वागा. कितीही असलात व्यस्त तरी वेळ काढा थोडा, कितीही असलात व्यस्त तरी वेळ काढा थोडा. मोत्यांसारखी नाती त्यांना जपा थोडं. सण आला आहे राखी पौर्णिमेचा, सण आला आहे राखी पौर्णिमेचा, मनात पूर जिव्हाळ्याचा. नाही कधी स्वार्थी भावना, नाही कोणती गणिती रचना. नाही कधी स्वार्थी भावना, नाही कोणती गणिती रचना. वेड्या बहिणीची वेडी निखळ ही माया. सुखदुःखात साथ तुझी असेल असा आहे विश्वास माझा भाऊराया, असा आहे विश्वास माझा भाऊराया. उल्हासाने तिलक लावते कपाळी, उल्हासाने तिलक लावते कपाळी, राखी बांधते रेशमाची. मुखी भरून साखर जरी ती अमृतासारखी. ओवाळीते भाऊराया लावणी पंचारती, ओवाळीते भाऊराया लावणी पंचारती. मजला ओवाळणी घाल फक्त प्रेमाची, माझ्या रक्षणाच्या विश्वासाची, माझ्या रक्षणाच्या विश्वासाची. ऐक सांगते भाऊराया, ऐक सांगते भाऊराया, राखीचे रेशमी बंधन, नात्यांची ही नाजूक गुंफण, पूर्वापार चालत आलाय हा रक्षाबंधनाचा सण, हा रक्षाबंधनाचा सण.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.